हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आज आहे रविवार, सुट्टी आहे आणि सुट्टीच्या दिवशी सगळंच निवांत असतं. तसंच आमचं पण आज निवांत आहे आणि बाहेर ऊन छान पडलं आहे. बऱ्याच जणांचे जे कामं आहेत ना, भाद्रपदची स्वच्छता ती सुरू झाली आहे. बघा, सगळीकडे टेरेसवर कपडे, अंथरूण सगळं वाळत घातलं आहे, धुवून टाकलं आहे. मी विचार करते खरं, पण जागा एवढी नाही आहे की वाळत घालू शकते. रोजची टाकलं आहे, रोजचं आहे तर हे रोजचं मी वाळत घातलं आहे. थोडंसं ऊन दाखव म्हटलं. मस्त ऊन आहे. आणि चहा ठेवली आहे, चहा होते. आणि अहो गेले होते बाहेर केळी आणायला, फ्रूट्स घेऊन येतो असं म्हटले. आणि अगेन पेरू आणले. अजून एक पेरू पडलेला आहे आणि तेवढ्यात हे पेरू वाढलेत आमच्या घरी. मी खात नाही म्हणून आता सध्या पेरू येत आहेत घरात, नाहीतर आधी 2-2 महिने यायचे नाही. असं <laughs> रोहिणीतला आवडतात खूप पेरू म्हणून पण आहे. तर पेरू आणलेत आणि अगेन कारले घेऊन आलेत. आणि कारले घरामध्ये आधीचेच पडलेत जे मी बनवलेलेच नाही आहे. कारले आधीच आहेत फ्रीजमध्ये. 3 कारले पडलेले आहेत घरामध्ये आणि 3 कारले आधीचे आहेत आणि अजून हे 3 कारले आले. मला वाटतं हा पूर्ण आठवडा आम्हाला कारलेच खावे लागतील की काय असं. त्यांच्या लक्षात नाही की त्यांनी आणले होते, त्यांना आवडतात म्हणून ते परत अगेन एकदा घेऊन आले. असो, केळी. चहा होतोय तयार, चहा होतोय. आणि काल रात्री ना मस्त शिरा बनवला होता, कपात काढून ठेवला मी त्याला. दुसरी जागाच म्हणजे वाटी वगैरे काही काढलं नाही, कपात या कपात काढून ठेवला. आणि हा गुळाचा शिरा आहे, तो पण छान गरम करेल जेवणाच्या वेळेस, तो पण खाईल. सहज इच्छा झाली आणि बनवून टाकला मी. यांना आवडतो गुळाचा शिरा आणि माझ्याकडं होतो अधूनमधून. साखरेचा, दुधाचा, साखरेचा प्रसादाचा शिरा तो फार कमी होतो, पण हा फार जास्त होतो गुळाचा, आवडतो म्हणून. असो, चला आता फ्रेश वगैरे झाली आहे, आता कामाला लागते, कारण सगळी कामं बाकी आहेत. एकही काम मी अजूनपर्यंत केलेलं नाही आहे. उठले, आंघोळ केली आणि आता चहा ठेवला आहे. आता झाडायचं राहिलं आहे, पुसायचं राहिलं आहे, भांडी लावायची राहिली आहे जागेवर, कपडे आज सुट्टीच्या दिवशी एवढे कपडे गोळा होतात ना, 2 बकेट्स कपडे होतातच होतात. हे बघा, दोन बकेट्स कपडे गोळा झालेत आणि माहीत नाही रोजच्या रोज धुतली जातात, पण तरीही कपडे जे आहेत ते गोळा होतात, तर ते कपडे पण धुवायचे. आणि आज वाटतं तरी ऊन आहे, तर बघूया जसं जमेल तसं करते. आधी चहा पिते आणि मग पुढे काय करायचं ठरवते. अजून स्वयंपाक करायचा आहे, पूर्ण दिवसच कामात जाणार आहे वाटतं आजचा. असो, चला आवरायला घेते. स्वयंपाक झाला आहे आणि रोहित गेला आहे खेळायला, जेवला नाही आहे. मी स्वयंपाक करत होती तर खेळायला गेला. त्याला म्हटलं, मग यांना सांगितलं बोलून आणा, जेवायला बसू. आज छान अशी मस्त मस्त नाही म्हणता ना, रोहितला तर आवडत नाही कारले, कारल्याची भाजी केली आहे, पोळ्या, वरण आणि भात. तर आज कारल्याची भाजी केली आहे. खरं तर आज अमावस्या आहे आणि सर्व पितृ अमावस्या म्हणजे आज सगळ्यांकडे ज्यांच्याकडे पितरांना नैवेद्य दाखवला जातो, पित्र बसतात, तर त्यांच्याकडे सगळ्यांकडे आज पुरणपोळी नैवेद्य, कोणी पुरणपोळी करतं, कोणी वरण भात वगैरे करतं, तर त्याचं असेलच. तर मला माझ्या लक्षातच नव्हतं की आज अमावस्या आहे. आणि दुसरी गोष्ट, मी पण असं नैवेद्य वगैरे नाही पितरांना वगैरे दाखवत, कारण आई आबा करतात आमच्याकडे. आणि आता सध्या सुतक असल्यामुळे त्यात पण पित्र वगैरे बसत नाही किंवा नैवेद्य दाखवला जात नाही सुतकामध्ये, तर ते पण आता होणार नाही आमच्याकडे. नाहीतर मी जस्ट निमित्त म्हणून बनवत असते, पण असो आता दसरा येईल पुढे, तर त्यानिमित्ताने स्वयंपाक पुरणाचा होईलच. आमच्या इथं पुरणाचा स्वयंपाक आवडतो, अहोंना गोड आवडतं, त्यामुळे मी आवर्जून पुरणपोळी वगैरे करत असते अधूनमधून. पण आता बरेच दिवस झाले बनवलेली नाही आहे. आणि जर आज सुतक वगैरे नसतं तर आज बनवली असती हमखास. असो, कारले आवडतात तर कारले केले आहेत. आणि राहिलाच पुरणाचं, तर दसऱ्याच्या दिवशी बघू, त्या दिवशी नक्कीच बनवेल. आणि आता पुढे तर बनेलच, कारण दिवाळीला बनतं पुरणपोळी वगैरे, आता राहतेच, बनवलीच जाते, आता राहीलच. असो, गरम किती होतं आहे. आणि बघायला गेलं तर एवढं गरम पण नाही आहे, ऊन पण नाही एवढं, पण सगळं लावलं आहे मी, दरवाजा वगैरे लावून घेतला आहे ना, त्यामुळे हवा येत नाही आहे. तर आता जेवून घेते, रोहित आली की, आणि मग बघू पुढे काय करायचं. <laughs> किती वेळ झाला, अर्धा तास झाला. आणि अहोंना बोलवायला पाठवलं होतं रोहितला, खेळत होता तर खाली घ्यायला जा. आणि रोहित तर आला घरी, पण अहोच आले नाही. अहोंचे फ्रेंड भेटले असतील, गप्पा मारत बसले. आणि इथं जेवणासाठी वाट बघते आणि पौण वाजलाय, 12:45 झाले.
जेवण करून झालं होतं आणि जेवणानंतर लगेच मग मी कपडे जे होते ते धुवून घेतले आणि ड्राय करायला मशीनमध्ये लावले होते. आणि भरपूर कपडे होते आणि लकीली आज ऊन पण बऱ्यापैकी बाहेर पडलेलं होतं. तर म्हटलं चला सगळे कपडे जे आहेत ते वाळत घालूया. कपडे वाळत घातले गेले होते, सगळं धुवून वगैरे झालं होतं. आणि त्यानंतर म्हटलं चला आज वातावरण पण चांगलं आहे तर कपाटाची स्वच्छता करायची होती, कारण त्यामध्ये ना धूळ खूप होत होती, का माहिती नाही. आत्ताच तर सगळं क्लिनिंग वगैरे झालं होतं कपाटाचं, आत्ताच नवीन लावलेलं होतं, पण तरी त्यामध्ये ना धूळ वगैरे खूप जमा होत होती आणि पुसून पण घ्यायचं होतं आणि अस्ताव्यस्त झालं होतं मेन म्हणजे. तर इथं अहो मदत करत होते. कपाट हे याच्यामध्ये ना खूप धूळ जमा होत होती, माहीत नाही का. आता मागेच लावली होती कपाट, तेव्हा सगळं क्लिनिंग झालं होतं, पण तरी धूळ वगैरे होते. तर अहो जे आहे सगळं क्लीन करून देत होते, पुसून देत होते. त्यांनी मिरर वगैरे पुसून दिला, बाहेरच्या साईडनं पुसून दिलं, वरच्या साईडने पुसून दिलं. तर ते जे आहे थोडीफार क्लिनिंग करून देत होते, मदत करत होते मला क्लीन करायला. आणि त्यानंतर मी कपाट जी आहे मग ते आतनं पुसून मी घेतली स्वच्छ आणि त्यात मग घड्या करून कपडे जे होते ते ठेवत होते. आणि बरेच कपडे जे होते ना, साईडला पिशवी आहे, तर तेवढे सगळे कपडे प्रेस करायला इस्त्रीला द्यायचे होते. पूर्ण 2 पिशव्या भरून इस्त्रीचे कपडे होते. खरं तर अधूनमधून घरी करतो आम्ही, पण आता खूप जास्त होते म्हणून म्हटलं बाहेरच द्यावे, तर ते इस्त्रीला पण द्यायचे होते.
कपाट पुसून वगैरे झाली आणि आता रचत होती. अर्धी रचून झाली आहे आणि रचता रचता एक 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 जास्त काढत गेले आणि सामान पसारा जास्त झालाय. असो, आवरायचंच आहे कधीतरी, आज आवरून घेते. तर इथे बाकीचे कपडे ठेवलेत मी घड्या करून, न लागणारे कपडे कधीतरी लागतात ते कपडे वरती ठेवलेत. आधी मी ते इथं ठेवलेले पलंगामध्ये, पण पलंगात ना खूप जास्त सामान ठेवला गेला होता, त्यामुळे एक वस्तू शोधायला मला सगळं बघावं लागायचं, कारण विसरून जायचे कुठल्या साईडला ठेवलं आहे तर, म्हणून मग मी इथं ठेवले आहेत. रोजची कपडे जे आहेत ऑफिसला वगैरे लागतात ते इकडे ठेवले आहेत. रोणीचे खाली घड्या करून ठेवलेत मी खरं, पण ते असे राहतील मला वाटत नाही. रोणी थोड्या वेळाने उलटंसुलटं करेलच. असो, आता रचून घेतलं आहे. खालचं एक रिकामं आहे, तिथं पण आता बराच सामान आहे. इथे बघा बराच पसारा आहे, जो की आता रचून ठेवते. जे जे खूप रेअरली लागतं तेच आता पलंगात ठेवेल, शोधायला अवघड जातं खूप जास्त सामान झाल्यामुळे. तर कपाट आहे आणि जागा पण आहे बरीच, तर म्हटलं आता कपाट इथंच ठेवावं.
आता हे आवरता आवरता खूप वेळ जाईल. आधीच एक तास झाला हे एवढंच करता करता. आता बघू, 4 वाजलेत आणि आता असो. तर आता आवरते हे. साड्या पण खूप विस्कटल्या आहेत. साडी असं होतं, कार्यक्रम येतो एखादा आणि आपल्याला काढायची असते कोणती आणि आपण सगळं काढतो आणि त्यातली एक सिलेक्ट करतो आणि परत ते जसल्या तसं ठेवायला राहतं. तरी प्रयत्न करते मी जसल्या तसं ठेवायचा, पण आता बरेच सण गेले ना मागे, तर एक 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 काढत काढत आता बऱ्याच साड्या बाहेर आल्या, तर ते आपण व्यवस्थित करून ठेवते. त्या दिवशी मी रेग्युलर यूजच्या ज्या होत्या मागच्या त्या कपाटीतच ठेवल्या, कारण त्याला मला वॉश करायचं आहे. पण ज्या अस्ताव्यस्त झाल्या त्या घड्या करून ठेवते. पसारा झालेला फायनली आवरून झालं आहे कपाट वगैरे. आणि नाही म्हणता म्हणता तरी बेड पूर्ण भरलेलाच आहे. किती म्हटलं तरी तिथला पसारा काही कमी झाला नाही आहे. असं रचून तरी झालं आहे. जी एक्स्ट्राची होती ती टाकून दिली मी. रोणीचे कपडे जे भरपूर होते, छोटे छोटे झालेले, जे की त्याला आता अजिबात होत नव्हते, ते पण काढून टाकले मग मी बाकीचे.
क्लिनिंग वगैरे आज कपाटातली आणि बेडमधली करून झाली होती. आणि कितीही केलं ना तरी परत परत पसारा होतोच, माहीत नाही एक वस्तू घ्यायला परत अस्ताव्यस्त होतच असतं. असो, तर आज कपाट आवरली होती आणि बेडमधला सामान जो होता तो आवरून घेतला होता. परवाच्या दिवशी जी दुसरी छोटी कपाट होती ना तिथला पसारा आवरून घेतला होता. थोडा का असेना बेडरूममधले जे आहेत मेन मेन ते क्लीन करून झाले. फक्त आता मला भिंती क्लीन करून घ्यायची आहे, कारण भिंतीवर पण ना खूप धूळ जमा झाली आहे आणि अशी आपण झाडतो किंवा हे करतो तेव्हा ना ती धूळ भिंतीला जाऊन चिटकते आणि ती मी अधूनमधून झाडून क्लीन करून घेते, पण तरी पण ती एक आठवड्याभरात परत ती खराब दिसते. तर ते तेवढं परत मला आता झाडून पुसून घ्यायचं आहे, ते पण करेल आता. पण आज एवढंच आवरलं, एवढं कपाट आणि ते आवरता आवरताच मला खूप वेळ झाला होता. आणि त्यानंतर संध्याकाळ झाली आणि पाणीपुरी बऱ्याच दिवस झाले मी खाल्लेली नाही आहे. जेव्हापासून खालच्या दातांना जी क्लिप आहे ती लावली ना त्या दिवसापासून मी पाणीपुरी खाल्लेलीच नव्हती. कारण असं मोठं तोंड करून बाहेर आपण जातो आणि आपल्याला ती एक पुरी पूर्ण खायची असते, तर त्याला मोठं तोंड करता येत नाही आणि थोडा बाईटही करता येत नाही, चावताही येत नाही. म्हणून मग मी बाहेर जाऊन पाणीपुरी खाल्लीच नव्हती. आणि आज ना अहोंनीच सांगितलं की चल आपण पाणीपुरी खाऊया, पण मग मी म्हटलं मला खायची तर खूप इच्छा आहे, पण बाहेर जाऊन खाणार नाही, कारण मला बाहेर खाताना फार ऑकवर्ड होईल आणि खाता जमणार नाही तर ते एक वेगळं अजून. तर त्यापेक्षा असं करा की घरीच घेऊन या पाणीपुरी, आपण घरीच खाऊया. तर मला बाहेर जाऊनच खायला खरं तर आवडतो, कारण घरी आणलं की तो सगळा पसारा होतो, सगळे भांडी भरतात. म्हणजे असं होतं की घरी आणून परत तोच पसारा, त्यापेक्षा बाहेर जाऊन खाल्लेलं छान. पण मला खाता येत नाही म्हणून मग मी त्यांना म्हटलं घरीच आणा, घरीच बसून निवांत खाऊन घेऊ, बाहेर खाता येणार नाही. म्हणून मी इथं पाणीपुरी आणली होती आणि पुऱ्या, आणि बऱ्याच दिवसानंतर खायची होती, त्यामुळे खूप एक्साइट पण खूप छान पण वाटत होतं. आणि रोनित नव्हता घरी, तर मग रोनितलाही पाणीपुरी खूप आवडते, तर त्यालाही बोलवायला पाठवलं होतं अहोंना की त्याला घेऊन या, आपण घरीच्या घरी मिळून खाऊया पाणीपुरी. तर इथं पाणीपुरी आणलेली होती आणि त्याचबरोबर ना मुरमुरे आणि फरसाण पण घेऊन आले होते, कारण हे पाणीपुरी पुरी जे असतं ना त्याला खूप भरपूर पाणी जे आहे ते येतं. तर मी खरं तर त्यांना सांगितलं होतं की एक्स्ट्राचं जे पुरींचं पॅकेट येतं ना तेच आणा, पण तेवढे ना नंतर खाल्ले पण गेले नसते, म्हणून म्हटलं असू द्या. मग मिस्टर म्हटले की मुरमुरे आणि फरसाण घेऊन येतो, जेणेकरून ते पाणी शिल्लक राहील तर त्याचं भेडही बनवता येईल, कारण सगळं त्यामध्ये येतं. कांदा जो असतो बारीक छान चिरून मिळलेला असतो, कोथिंबीर असते, कांदा कोथिंबीर घातलेली, परत शेव असते, गोड पाणी, तिखट पाणी आणि वटाणे का छोले पांढरे असतात ते, त्याचं जे ग्रेव्ही असते ते पण असतं. तर ते सगळं मिक्स केलं की छान भेळ पण तयार होईल. तर मुरमुरे आणि ते पण घेऊन आलेले होते आणि रोनित अजून आलेला नव्हता, तर तोपर्यंत म्हटलं पुढे जाऊन मस्त निवांत हॉलमध्ये बसून खाऊया, म्हणून मग हे सगळं सामान जो आहे थोडाफार मी हॉलमध्ये ठेवत होती आणि सगळं सामान मी हॉलमध्ये घेऊन बसले होते, पण अजून काही रोनित आणि हे आलेलेच नव्हते. तर तोपर्यंत म्हटलं रोनितसाठी एक प्लेट तयार करून ठेवू, कारण एक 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 बनवून त्याला द्यायला बराच वेळ असा जाईल आणि मलाही एक्साइटमेंट होती पाणीपुरी खाण्याची, म्हणून म्हटलं त्याची जी प्लेट आहे ती आधीच तयार करून ठेवते, म्हणजे त्याला ती निवांत बसून खाता येईल. आणि त्याला तिखट पाणी वगैरे काहीही लागत नाही, त्याला फक्त तिखट पाणी वगैरे खात नाही, त्याला फक्त गोड पाणी आणि ते शेव कांदा वगैरे असं टाकून दिलं ना तेवढंच त्याला आवडतं. तर त्याची प्लेट तयार करून ठेवत होती. आणि घरी आल्यावर ना तो खूप खुश झाला. आधी तर तो मला म्हटला की मम्मी तू बनवली आहेस घरी पाणीपुरी, तर म्हटलं घरी नाही बनवली आहे, बाहेरनंच आणली आहे, बाहेर खाता येत नाही म्हणून घरी आणली आहे. तर असं सगळं झालं. खरं कोरोना काळात बऱ्याच गोष्टी घरी बनवल्या, त्या पाणीपुरीसुद्धा, पुरी जी आहे पाणीपुरीची तीसुद्धा आम्ही घरी बनवली आहे. पण आता माहीत नाही, सगळं बाहेर मिळालं तर घरी होत नाही आणि जेव्हा बाहेर मिळत नाही तेव्हा घरी केलं जातं असं आहे. तर असंच कोरोना काळात कदाचित झालं असावं, तेव्हा बाहेर मिळायचं नाही म्हणून घरी पुरी पाणी सगळं सगळं घरी बनवलं होतं.
आणि आता तसं काही होत नाही. आणि रोनित घरी आल्यावर एवढा खुश झालेला पाणीपुरी बघून, खूप त्याला आनंद झालेला. कारण पाणीपुरी कोणाला आवडत नाही, प्रत्येकाला पाणीपुरी खूप आवडते, सगळ्यांनाच आवडते आणि तशीच आम्हालाही आवडते. तर आजचा ब्लॉग जो आहे ना तो इथेच संपवते. आम्ही आता निवांत छान पाणीपुरी खातो. आणि आजचा ब्लॉग जो आहे तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जे कोणी नवीन असेल माझ्या चॅनलवर, नवीन बघत असाल तर त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. बाय.